पावसामुळे झालेल्या तालुक्यातील नुकसान संदर्भात आज आमदार आर व्ही देशपांडे आणि अधिकारी यांच्यात जोयडा येथे बैठक झाली आहे. या बैठकीत अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार जोयडा तालुक्यात पावसामुळे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाल्याचे समोर आले आहे. पावसामुळे सदतीस घरांचे नुकसान झाले. तालुक्यातील बहुतांश भागात पावसामुळे रस्त्यांची दुरावस्था झाली असून एकोणीस पुलांचे नुकसान झाले. छप्पन शाळा खोल्यांचे, चोवीस अंगणवाडी इमारतींचे नुकसान झाले आहे. एस्कॉमच्या पाचशे तीन वीज खांब तुटले असून एकोणतीस खांब बसवणे शिल्लक आहेत, अशी माहिती यावेळी संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. या पावसात तालुक्यातील दोन पॉईंट चार हेक्टर सुपारी बागायती उद्ध्वस्त झाल्या आहेत. दोन पॉईंट दहा हेक्टर्समधील सुपारी बागायत कोळी रोगाने ग्रस्त झाले असून त्यासाठी एकशे तीस शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईसाठी अर्ज केले आहेत. कोळी रोगाबाबत अद्याप कोणताही तोडगा निघाला नसल्याने डीसी मार्फत सरकारला पत्र लिहिण्याची सूचना यावेळी आमदार आर व्ही देशपांडे यांनी केली आहे. लोकप्रतिनिधी म्हणून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कारमधून फिरून तुम्ही लोकांची मने जिंकू शकत नाही. लोकांना अडचणी आल्या की लगेच प्रतिसाद दिला तर लोक स्वतःहून येऊन तुमचे समर्थन करतील. अधिकाऱ्यांनीही मानवतेच्या दृष्टीने विचार करून लोकांना मदत केली पाहिजे, असे सांगत आमदार आर व्ही देशपांडे यांनी आज लोकप्रतिनिधी आणि अधिकाऱ्यांना कानमंत्र दिलाय. यावेळी जोयडा तहसीलदार मंजुनाथ मुन्नोळी, सीओ आनंद बाडेकुंद्री, ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष विनय देसाई, कर्नाटक प्रदेश काँग्रेस समिती सदस्य सदानंद दबगार, माजी जिल्हा पंचायत सदस्य रमेश नाईक, संजय हनबर, मंगेश कामत व विविध विभागाचे अधिकारी व लोकप्रतिनिधी हे उपस्थित होते.